ते कागद लढवावं लागते. ग्रामसभेचं ठराव मी थोडंच घेणार आहो. हा? तुमच्या सचिवांना तुला मिळून घ्यायला लागेल. फॉरेस्टचा जो आहे वन हक्क समिती, हे कोणाची जिम्मेदारी आहे? तहसीलदार आणि फॉरेस्ट जिम्मेदारी आहे. तुमच्या इथे वन हक्क समिती आता व्हायला पाहिजे. ती समिती तयार झाली असती तर
गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री 10:30 वाजता आमदार राजू तोडसाम भाजपा यांनी घेतली भीमकुंड टेकडी येथे उपोषणकर्त्यांची भेट. आपण जर आमच्या संगम न्यूज टीव्ही या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र सविस्तर पाहत राहा. तर आपल्या भागातील असलेले बातमीपत्र आम्हाला अवश्य फॉरवर्ड करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर द्या.
ते कागद लढवावं लागते. ग्रामसभेचं ठराव मी थोडंच घेणार आहो. हा? तुमच्या सचिवांना तुला मिळून घ्यायला लागेल. फॉरेस्टचा जो आहे वन हक्क समिती, हे कोणाची जिम्मेदारी आहे? तहसीलदार आणि फॉरेस्ट जिम्मेदारी आहे. तुमच्या इथे वन हक्क समिती आता व्हायला पाहिजे. ती समिती तयार झाली असती तर तुमच्या समितीच्या माध्यमातून अतिक्रमण करणारे जे लोक आहेत 2005च्या आधी ती भेटली असती. 2008 2012 जरी.